नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mahadnyan या यूट्यूब चॅनलवर आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण congress अधिवेशनाविषयी माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा व शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. मुंबई या ठिकाणी काँग्रेसचे पहिले अधिवेशन झाले इसवी सन 1885 साली. त्यावेळेस व्योमेशचंद्र बॅनर्जी हे अध्यक्ष होते. पहिले अधिवेशन पुण्यात होणार होते, पण कॉलराच्या साथीमुळे ते अधिवेशन मुंबई या ठिकाणी झाले. या ठिकाणी 72 प्रतिनिधी उपस्थित होते. काँग्रेसचे दुसरे अधिवेशन कलकत्ता या ठिकाणी 1886 साली झाले. त्यावेळेस दादाभाई नौरोजी हे अध्यक्ष होते आणि ह्या अधिवेशनामध्ये राष्ट्रीय congress आणि नॅशनल कॉन्फरन्स विलीन झाले. काँग्रेसचे तिसरे अधिवेशन मद्रास या ठिकाणी 1887 साली झाले. त्यावेळेस बदरुद्दीन तय्यबजी हे अध्यक्ष होते आणि ह्या अधिवेशनामध्ये पहिले मुस्लिम अध्यक्ष हे बदरुद्दीन तय्यबजी हे होते आणि त्यांनी मुस्लिमांना इतर राष्ट्रीय नेत्यांशी हात मिळवणी करण्याचे आवाहन या अधिवेशनामध्ये करण्यात आले. कलकत्ता या ठिकाणी काँग्रेसचे चौथे अधिवेशन 1896 साली झाले. त्यावेळेस रहिमतुल्ला यम सयानी हे अध्यक्ष होते. याचा तपशील बघूया तर या अधिवेशनामध्ये राष्ट्रीय गीत म्हणजेच आपले वंदे मातरम हे प्रथमच गायले गेले. काँग्रेसचे पाचवे अधिवेशन लाहोर या ठिकाणी 1900 साली झाले. त्यावेळेस नारायण चंदावरकर हे अध्यक्ष होते आणि हे पहिले मराठी अध्यक्ष होते. बनारस या ठिकाणी काँग्रेसचे सहावे अधिवेशन झाले 1905 साली आणि त्यावेळेस गोपाळकृष्ण गोखले हे अध्यक्ष होते आणि या अधिवेशनामध्ये बंगालच्या फाळणीविरोधात संताप व्यक्त करण्यात आला. काँग्रेसचे सातवे अधिवेशन कलकत्ता या ठिकाणी 1906 साली झाले. त्यावेळेस दादाभाई नौरोजी हे अध्यक्ष होते आणि या अधिवेशनामध्ये स्वराज या शब्दाचा उल्लेख देखील पहिल्यांदाच करण्यात आला. काँग्रेसचे आठवे अधिवेशन सुरत या ठिकाणी 1907 साली झाले. त्यावेळेस रास बिहारी घोष हे अध्यक्ष होते आणि या अधिवेशनामध्ये मवाळ आणि जहाल यांच्यात फूट पडल्या गेली. लाहोर या ठिकाणी काँग्रेसचे नववे अधिवेशन 1909 साली झाले. त्यावेळेस मदन मोहन मालवीय हे अध्यक्ष होते. या अधिवेशनामध्ये भारतीय काउन्सिल ॲक्ट 1909 मध्ये दिलेल्या धर्माच्या आधारावर स्वातंत्र्य मतदारसंघावर नापसंती करण्यात आली.
काँग्रेसचे 10वे अधिवेशन कलकत्ता या ठिकाणी 1911 साली झाले. त्यावेळेस बिशन नारायण दार हे अध्यक्ष होते आणि या अधिवेशनामध्ये जनगणमन हे आपले राष्ट्रीय गीत प्रथमच गायले गेले. काँग्रेसचे 11वे अधिवेशन लखनौ या ठिकाणी 1916 साली झाले. त्यावेळेस अंबिकाचरण मजुमदार हे अध्यक्ष होते. तपशील बघूया. या अधिवेशनामध्ये लखनौ करारावर स्वाक्षरी तसेच मवाळ आणि जहाल पुन्हा एकत्र आले आणि congress व लीग देखील या अधिवेशनामध्ये एकत्र आले. काँग्रेसचे 12वे अधिवेशन कलकत्ता या ठिकाणी 1917 साली झाले. त्यावेळेस ॲनी बेझंट ह्या पहिल्यांदाच अध्यक्ष होत्या आणि ह्या पहिल्या महिला अध्यक्ष देखील होत्या. काँग्रेसचे 13वे अधिवेशन अमृतसर या ठिकाणी 1919 साली झाले. त्यावेळेस मोतीलाल नेहरू हे अध्यक्ष होते आणि या अधिवेशनामध्ये जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध करण्यात आला. तसेच खिलाफत चळवळीला देखील या अधिवेशनामध्ये चालना मिळाली. काँग्रेसचे 14वे अधिवेशन बेळगाव या ठिकाणी 1924 साली झाले. त्यावेळेस महात्मा गांधी हे अध्यक्ष होते आणि महात्मा गांधी हे एकदाच अध्यक्ष राहिलेले आहे congress अधिवेशनाचे. काँग्रेसचे 15वे अधिवेशन कानपूर या ठिकाणी 1925 साली झाले आणि त्यावेळेस सरोजिनी नायडू ह्या काँग्रेसच्या अधिवेशनाच्या अध्यक्ष होत्या आणि सरोजिनी नायडू या पहिल्या भारतीय महिला देखील अध्यक्ष होत्या. काँग्रेसचे 16वे अधिवेशन लाहोर या ठिकाणी 1929 साली झाले. त्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरू हे अध्यक्ष होते. या अधिवेशनामध्ये पूर्ण स्वराज्याचा ठराव संमत झाला. तसेच सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू झाली. गांधी आयर्विन कराराला देखील याच अधिवेशनामध्ये मान्यता मिळाली होती. काँग्रेसचे 17वे अधिवेशन कराची या ठिकाणी 1931 साली झाले. त्यावेळेस सरदार वल्लभभाई पटेल हे अध्यक्ष होते. या अधिवेशनामध्ये congress मूलभूत अधिकार आणि आर्थिक धोरण यावर एक ठराव स्वीकारण्यात आला. काँग्रेसचे 18वे अधिवेशन हरिपुरा या ठिकाणी 1938 साली झाले. त्यावेळेस सुभाषचंद्र बोस हे अध्यक्ष होते. या अधिवेशनामध्ये नेहरू यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय नियोजन समितीची स्थापना करण्यात आली. काँग्रेसचे 19वे अधिवेशन त्रिपुरी या ठिकाणी 1939 साली झाले. त्यावेळेस सुभाषचंद्र बोस हे अध्यक्ष होते आणि या अधिवेशनामध्ये महात्मा गांधीजीशी मतभेद झाल्याने बोस यांना राजीनामा द्यावा लागला. काँग्रेसचे 20वे अधिवेशन मुंबई या ठिकाणी 1942 साली झाले. या अधिवेशनाचे अध्यक्ष अबुल कलाम आझाद हे होते आणि या अधिवेशनामध्ये चले जाव चळवळीला मान्यता मिळाली.
काँग्रेसचे 21वे अधिवेशन मेरठ या ठिकाणी 1946 साली झाले. त्यावेळेस आचार्य कृपलानी हे अध्यक्ष होते. हे अधिवेशन स्वातंत्र्यपूर्वीचे शेवटचे अधिवेशन होते.